बाबा रणछोडदास म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या रँचोने दिलेला कानमंत्र तुम्हाला आठवत असेलच. एक्सलन्स के पीछे भागो, सक्सेस झक मार के तुम्हारे पीछे आएगी. थ्री इडियट मधला आमिर खानचा हा डायलॉग आणि त्याने साकारलेलं हे पात्र आपल्या चांगलंच परिचयाचं आहे. पण नेमकं आपण आत्ता यावर का चर्चा करतोय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल नाही का? निमित्त आहे ते म्हणजे बारावी आणि नुकत्याच लागलेल्या दहावीच्या निकालाचं. देशभरातील असंख्य तरुण या परीक्षांना बसतात. काही लोक चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण होतात तर काहींच्या पदरी अपयश पडतं. यंदाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या किंवा काही मार्क्सनी मागे पडलेल्या मुलांसमोर पुढे करिअर कसं घडवायचं हा प्रश्न पडला असेल. दहावी झाली की science, commerce, arts किंवा डिप्लोमा आणि बारावी पास झाल्यावर रेग्युलर ग्रॅज्युएशन किंवा फार फार तर मास्टर्स आणि एम बी ए असे पर्याय आपल्यासमोर येतात. पण या पलीकडे जाऊनही सध्या बरेच पर्याय उपलब्ध आहेत हे फारसं कुणाला ठाऊक नसतं किंवा ठाऊक असूनही बरीच लोक ती वाट निवडणं टाळतात. आजच्या व्हिडिओमधून आपण अशाच काही हटके आणि तुमच्या करिअरला एक वेगळं वळण देणाऱ्या काही भन्नाट कोर्सेस बद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. arts घेऊन पुढे मास मीडिया किंवा फाईन arts घेणं, science घेऊन पुढे एम एस करायला परदेशी जाणं किंवा commerce घेऊन सी ए, सी एस आणि बँकिंग मध्ये करिअर घडवणं हे पर्याय आता फारच जुने झालेत. तुम्हाला सध्याच्या कॉम्पिटेटिव्ह जगात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करायचं असेल आणि काहीतरी वेगळं हटके करून दाखवायचं असेल तर तुमचा मार्गही वेगळाच असायला हवा. आत्ताच्या पिढीच्या सुदैवाने तसे बरेच ऑप्शन्स उपलब्ध आहेत आणि या काही ऑप्शन बद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत. सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सने आपलं विश्व व्यापून टाकलंय. चॅट जीपीटी पासून डीप फेक पर्यंत अगदी थक्क करणारी टेक्नॉलॉजी आपल्या समोर एक आव्हान म्हणून उभी आहे. बऱ्याच लोकांच्या नोकरीवर यामुळे गदा येणार आहे, किंबहुना आली आहे. या वातावरणात जर तुमचा निभाव लागावा असं वाटत असेल तर तुम्ही ए आयशी निगडीत कोर्सेस आणि वर्कशॉप आत्तापासूनच करायला हवेत, जेणेकरून त्याच्याशी निगडीत तुम्हाला अधिक माहिती या कोर्सेस मधून मिळेल आणि तुमच्या करिअरला एक वेगळंच वळण मिळेल. ए आयशी निगडीत foundation of artificial intelligence and machine learning, full stack machine learning and artificial intelligence program या कोर्सेस बद्दल तुम्ही माहिती करून घ्यायला हवी, जेणेकरून या कॉम्पिटेटिव्ह विश्वात तुम्ही तग धरून उभे राहू शकाल. याबरोबरच सध्या डिजिटल मार्केटिंगचेही विविध पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहेत. सध्या ऑनलाईन लर्निंगचे बरेच ऑप्शन्स उपलब्ध आहेत आणि त्यावर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगशी निगडीत बरेच कोर्सेस मिळतील. अगदी दहावी पास झाल्यावरही तुम्ही बायजूस किंवा अपग्रॅड या प्रसिद्ध ब्रँडचे कित्येक क्रॅश कोर्स तुम्ही सहज करू शकता. इतकंच नव्हे तर हे कोर्सेस करून तुम्ही पुढील शिक्षणाबरोबरच नोकरीही करू शकता. या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला कमाईचेही बरेच पर्याय उपलब्ध करून दिले जातात. दहावी झाल्यावर तुम्ही interior designing, fire and safety, cyber law, jewellery designing, fashion designing इत्यादींसारखे vocational कोर्सेसही करू शकता आणि या कोर्सेसच्या माध्यमातूनही तुम्हाला तुमच्या करिअरची दिशा ठरवण्यात मदत होऊ शकते. यासाठी तुम्ही science, commerce किंवा arts मधून शिक्षण घ्यायला हवं असं अजिबात बंधनकारक नाही.
याबरोबरच जर तुम्हाला कम्प्युटरमध्ये काही करायचं असेल तर कम्प्युटर हार्डवेअर ऑर नेटवर्किंगचेही कोर्सेस करायला सुरुवात करू शकता. या कोर्सेसच्या माध्यमातून तुमचं बेसिक पक्क होतं. याबरोबरच तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये करिअर करायचं असेल तर त्याचाही डिप्लोमा तुम्ही दहावी नंतर करू शकता. तुम्हाला जर एखादी नवीन फॉरेन लँग्वेज शिकायची असल्यास तुम्ही ती देखील शिकू शकता आणि त्या भाषेच्या वेगवेगळ्या परीक्षा देऊन तुम्ही त्यात निपुण होऊ शकता. सध्या बड्या बड्या कंपन्यांमध्ये ट्रान्सलेटरची गरज प्रचंड प्रमाणात असते आणि एखादी फॉरेनची भाषा जर तुम्हाला येत असेल आणि त्यात तुम्ही एक्सपर्ट असाल तर मग काही विचारूच नका. मोठमोठ्या कंपन्या तुमच्यासाठी अक्षरशः पायघड्या घालायलाही कमी करत नाहीत. इतकी सध्याच्या जगात या गोष्टीला डिमांड आहे. याबरोबरच cloud computing, web development, cyber security सारखे बरेच ऑप्शन्स तुमच्याकडे उपलब्ध असतात. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर व्हायचं असल्यास त्याचेही बरेच पर्याय उपलब्ध आहेत. सध्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून कित्येकांनी आपल्या छंदाचं रूपांतर आपल्या प्रोफेशनमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या क्षेत्रात जर तुम्हाला गती असेल तर त्या दृष्टीने तुम्ही आत्तापासूनच पावलं टाकायला हवीत. असे ढीगभर ऑप्शन्स तुमच्या समोर सध्या उपलब्ध आहेत. गरज आहे ती ऑप्शन अत्यंत काळजीपूर्वक निवडायची. सध्याच्या प्रगत तंत्रज्ञानाच्या युगात तुम्हाला स्वतःचं स्थान निर्माण करायचं असेल तर तुम्ही या काही हटके करिअर ऑप्शन्सचा नक्कीच विचार करू शकता. हो, पण हा निर्णय आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्ती किंवा करिअर काउन्सिलरचा सल्ला घेऊन किंवा त्यांच्याशी चर्चा करूनच घ्या. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.